वर्ग आठवी अ चा वर्ग आहे. आम्ही वर्गात आलोत आणि आल्या आल्या सर्व विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर, सराव संच दोन पॉईंट एक मधला दुसरा प्रश्न तुम्ही शिकवला नाही, शिकवा. आणि मी दुसरा प्रश्न पुस्तकामधला पाहून फळ्यावरती लिहिला. पण मला आज आश्चर्य या गोष्टीचं वाटलं की मी फळ्यावर फक्त आकृती आणि प्रश्नच काढलं आणि आंतरव्युत्क्रम कोन या प्रश्नाचं उत्तर मी सांगितलं नाही. संगत कोन या प्रश्नाचं उत्तर इथलं मी सांगितलं नाही. आंतरकोन या प्रश्नाचं सुद्धा उत्तर मी सांगितलं नाही. म्हणजे वर्गामध्ये शिक्षक आले आणि वर्गामध्ये शिक्षक येऊन वर्गात शिक्षकांनी काहीच शिकवलं नाही, खाली बसलेल्याच विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी उत्तरं दिलेत. कोण कोण आहेत ते उत्तरं देणारे? उभा टाका मुलं. आता बघा, एवढे गुणवान विद्यार्थी आहेत की ज्यांनी वर्गामध्ये हे उत्तरं दिलेले आहेत. अजून कोण कोण उत्तरं दिले ते? Very good. मग आता तुम्हीच सांगा, वर्गात जर तुम्ही जर उत्तरं देत असताल तर ते प्रश्न घरी गेल्यावर सुद्धा यायला पाहिजे की नाही? यायला पाहिजे की नाही सगळ्यांना? म्हणून कधीही सरांनी ज्यावेळेस इथं शिकवलं की घरी गेल्यावर तुम्ही अभ्यास करा, प्रयत्न करा आणि प्रयत्न करून नाही आलं तर मग आम्हाला विचारा. समजलं? तुम्हालाच येतंय आणि तुम्हीच नाही येत म्हणतात, हेच समजलं? बसा खाली.